नमस्कार, मी रुपा तुम्हा सर्व खवय्यांचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत हिवाळा स्पेशल अत्यंत पौष्टिक आणि गुणकारी 4 ते 5 महिने टिकणारे असे मेथीचे लाडू. रेसिपी थोडी जरी आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. लाडूसाठी लागणारं साहित्य बघूयात. पाव किलो मेथ्या, पाव किलो dink, अर्धा किलो खारीक पावडर. इथे मी रेडीमेड पावडर घेतलेली आहे, तुम्ही इथे अर्धा किलो खारीक आणून त्याची घरी पावडर केली तरीही चालेल. त्याचबरोबर पाव किलो बदाम, 100 ग्रॅम हळीम, 100 ग्रॅम आळशी, पाव किलो उडदाची डाळ, पाव किलो सुकं खोबरं आणि ते किसून घेतलेलं आहे मी, 100 ग्रॅम मखाना, 2 मोठे चमचे ओवा, 100 ग्रॅम खसखस, 1 छोटा चमचा जायफळाची पावडर. आणि हे पीठ मी गहू, उडदाची डाळ आणि मेथ्या भाजून मिक्स करून दळून आणलेलं आहे आणि ते कसं करायचं हे पुढे मी दाखवणार आहे. 1 किलो साधं गूळ आणि 800 ग्रॅम साजूक तूप. मिक्स पीठ बनवण्यासाठी इथे मी घेतलेले आहेत अर्धा किलो गहू, स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. आणि आता आपण हे मध्यम गॅसवरती खमंग लालसर होईपर्यंत छान भाजून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही बघू शकता गहू छान भाजलेले आहेत, छान फुलले सुद्धा आहेत. हे इतपत आपल्याला गहू भाजून घ्यायचे आहेत. आता उडदाची डाळ सुद्धा खमंग लाल होईपर्यंत छान भाजून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपली डाळ सुद्धा छान भाजून झालेली आहे. आता मेथ्या सुद्धा भाजून घेऊयात. अगदी मिनिटभरच आपल्याला ह्या मेथ्या भाजून घ्यायच्या आहेत. आणि लाडू जर आपल्याला अजिबात कडू नको असेल तर इथे मेथ्याचं प्रमाण कमी करायचं. मी इथे 250 ग्रॅम मेथ्या घेतल्या, तुम्ही इथे 100 ग्रॅम मेथ्या घेतल्या तरीही चालतील. मिनिटभरातच आपल्या मेथ्या सुद्धा छान भाजून झालेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. आणि आता गहू, उडदाची डाळ आणि मेथ्या हे एकत्र करून पूर्णपणे थंड झाल्यावरती चक्कीमधून हलकंसं रवाळ असं दळून आणायचं आहे. आणि आता त्याच कढईमध्ये मंद गॅसवरती हळीमसुद्धा आपण भाजून घेऊयात. अगदी 2 मिनिटातच हळीम बघा कशी उडायला लागलेली आहे. आपली हळीमसुद्धा छान भाजून झालेली आहे, इथे बघू शकता तुम्ही. आणि आता ही एका प्लेटमध्ये काढूयात. आळशीसुद्धा भाजून घेऊयात. मध्यम गॅसवरती अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये आळशी छान फुटायला लागली आहे बघा. छान भाजून झालेली आहे आळशी, आता ती सुद्धा प्लेटमध्ये काढूयात. 2 ते 3 मिनिटं मध्यम गॅसवरती मखाने सुद्धा आपण छान भाजून घेऊयात. मखाने यासाठी भाजायचे की मिक्सरवरती हे आपले पटकन वाटले जातील.
इथे बघू शकतात मखाणे सुद्धा छान भाजून झालेले आहेत. आता मंद गॅसवरती ओवा अगदी मिनिटभरच परतून घ्यायचा आहे. ओवा छान भाजून झालेला आहे. यानंतर आता आपण भाजूयात खसखस आणि अगदी मंद गॅसवर आपल्याला मिनिटभरच ही खसखस भाजायची आहे आणि अजिबात जळू द्यायची नाही आहे हिला. खसखस सुद्धा छान भाजून झालेली आहे. ताटात काढूयात आपण हिला. आता सुकं खोबरं सुद्धा भाजून घेऊयात. हलकसं लालसर होईपर्यंत आपल्याला हे सुकं खोबरं मंद गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता सुकं खोबरं सुद्धा छान भाजून झालेलं आहे. आता आपण dink तळणार आहोत. त्यासाठी आपल्याला 1 ते 2 चमचे साजूक तूप कढईमध्ये टाकून थोडंसं तापलं तूप की यामध्ये आपण थोडं थोडं dink घालून आपल्याला हे dink तळून घ्यायचं आहे. मध्यम गॅसवरती चमच्याने सतत हलवत आपल्याला हे dink छान तळून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता, इथे तुम्ही बघू शकता आपलं dink छान फुललेलं आहे. आणि आता याच पद्धतीने मी बाकीचं सर्व dink सुद्धा तळून घेणार आहे. dink तळताना एकदा सर्व तूप टाकून तळायचं नाही, कारण dink सर्व तूप हे शोषून घेतं. 1-2 चमचे तूप आणि 1-2 चमचे dink घालूनच आपल्याला हे थोडं थोडं करून तळून घ्यायचं आहे. इथे माझं सर्व dink छान तळून झालेलं आहे. आता आपण त्याच कढईमध्ये 1 ते 2 चमचे तूप घालून बदाम सुद्धा हलकेसे परतवून घेऊयात. यामध्ये 2 मिनिटातच अगदी बदाम छान खरपूस झालेले आहेत. आता आपण काढून घेऊयात ते. इथे सर्व भाजलेले आणि तळलेले जिन्नस आपले थंड झालेले आहेत. यातलं खोबरं सोडून बाकी सर्व आपण मिक्सरवरती बारीक वाटून घेऊयात आणि खोबरं हातानेच कुस्करून घेऊयात. इथे तुम्ही बघू शकतात आपल्या सर्व भाजलेल्या आणि तळलेल्या जिन्नसची आपली पावडर करून झालेली आहे. आता आपण हे सर्व एकत्र करून घेऊयात. सर्वात आधी गहू, मेथी आणि उडदाची डाळ यांचं एकत्र दळलेलं मिक्स पीठ, खारीक पावडर, आळशी, हळीम, मखाना, खसखस, ओवा यांची पावडर, बदामाची पावडर. आणि इथे बदाम तुम्ही आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. बदामाच्या बरोबर आपण काजू सुद्धा घातले तरीही चालतील. भाजलेल्या सुक्या खोबऱ्याची पावडर. इथे भांडं माझं लहान पडलं म्हणून मोठ्या थाळ्यामध्ये हे मी सर्व काढून घेतलं. तळलेल्या डिंकाची पावडर. हे सर्व आपण छान एकत्र करून घेऊयात. सर्व आपलं छान एकत्र करून झालेलं आहे. इथे आपण 800 ग्रॅम साजूक तूप घेतलं होतं, त्यातील आपण dink आणि बदाम तळायला थोडं वापरलं आणि बाकी उरलेलं सर्व आपण एका टोपामध्ये घेऊन आणि ते तूप थोडं तापलं की यामध्ये गुळाचे बारीक तुकडे करून किंवा गूळ किसून घेणार आहोत आणि हे आपण मंद गॅसवरती गूळ छान वितळून घेणार आहोत.
इथे आपला गूळ छान वितळलेला आहे. आता आपण हे गूळ आणि तूप चांगलं एकजीव होईपर्यंत 2 ते 3 मिनिटं छान शिजवून घेऊयात. आणि आता आपल्याला इथे कोणत्याही प्रकारचा पाक नाही करायचा आहे. जायफळची पावडर घालूयात. आता यामध्ये सर्व मिक्स केलेलं जिन्नस सुद्धा घालूयात आणि पटापट हे आपण हे सर्व मिश्रण एकजीव करून घेऊयात. तूप आणि गुळाच्या मिश्रणामध्ये ही सर्व पीठ छान एकत्र करून घेऊयात, एकजीव करून घेऊयात. सर्व छान मिक्स करून झालेलं आहे आपलं. गॅस बंद करूयात आणि आता आपल्याला हे मिश्रण गरम असतानाच याचे लाडू वाळून घ्यायचे आहेत. आणि लाडू वाळताना टोपावर झाकण द्यायचं, म्हणजे आतील मिश्रण लवकर थंड होणार नाही आणि जितकं लागेल तितकंच आपल्याला मिश्रण वरती काढून याचे आपल्याला लाडू वाळून घ्यायचे आहेत आपल्याला हव्या त्या आकाराचे. इथे तुम्ही बघू शकता आपला लाडू किती छान सहज वाळून झालेला आहे. लाडू वाळताना जर मिश्रण कोरडं वाटलं किंवा थंड झालं आणि लाडू वाळले जात नसतील तर यामध्ये थोडं तूप गरम करून यामध्ये घालायचं आणि त्यानंतर लाडू वाळायचे. दिलेल्या मिश्रणानुसार जर आपण लाडू केले तर अजिबात लाडू हे कोरडे पडत नाही, बिघडत नाही आणि हे लाडू अगदी 4 ते 5 महिने सहज टिकतात. तर याच पद्धतीने मी बाकीचे सर्व लाडू करून घेते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते. इथे माझे सर्व लाडू वाळून झालेले आहेत आणि दिलेल्या प्रमाणानुसार माझे जवळपास 80 लाडू इथे तयार आहेत. अतिशय पौष्टिक आणि गुणकारी असे हे मेथीचे लाडू या थंडीमध्ये नक्की करून खा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you. पुन्हा भेटूयात.